मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच सात फेब्रुवारीच्या भागामध्ये मित्रांनो सावनीमुळे रम्याचा डाव रम्यावरतीच उलटलेला आहे आणि पार्थची उष्टी हळद काव्याला लागलेली आहे आणि मित्रांनो काव्याला रम्याचा दाट संशयसुद्धा आलेला आहे. तर आजच्या भागाला सुरुवात करूयात. मित्रांनो, आजी शारदाला नंदिनी कुठं आहे असं विचारते आणि ती उठली आहे ना असं बोलत असते. तर तेव्हा शारदा हो उठली असणार आहे ना, कारण रोज सकाळी ती लवकरच उठते असं सांगते. तर तेव्हा काव्या ते ऐकते आणि तीच आम्हाला रोज उठवते ना आणि ती रेडी होत असेल, मी जाऊन बघून येऊ का असं म्हणते. तर तेव्हा बकुळा मामी नको थांब मीच जाते असं म्हणून बघायला जाते. तर इकडे मित्रांनो मानिनी छान नटून तटून तयार झालेली असते. तर तेव्हा विक्रम तिथं येतो आणि मानिनीला बघितल्यानंतर रोमॅन्टिक होऊ लागतो आणि पिवळ्या रंगामध्ये कसली कमाल दिसत आहेस तू, सोनचाफ्याची कळी जणू असं म्हणून तिची तारीफ करू लागतो आणि तू फारच गोड दिसत आहेस आणि मला तर चक्क आपल्या हळदीची आठवण आली असं म्हणत असतो. तर तेव्हा मानिनी लाजू लागते आणि आज किमान हे कौतुक करायला तुम्ही मला दिसत तरी आहे, नाहीतर तुम्ही सगळी पुरुष मंडळी जी बाहेर पडताना गावामध्ये ते कधी येताना ते काही कळतच नाही आणि मला तुम्ही तिकडे सांगितलेलं होतं ना की आपल्या मुलाचं लग्न आहे, सगळ्या गोष्टी आपण दोघांनी मिळून करायच्या, मग मी आता एकटीच नवऱ्या मुलाची आई म्हणून मिरवत आहे सगळीकडं असं बोलते. तर तेव्हा विक्रम म्हणतो तू नको ते आरोप करू नकोस माझ्यावरती, मी बाहेर पडतो म्हणजे शेतात फिरायला जात नाही आणि गावात आमंत्रण द्यायला जाणं म्हणजे काही सोपं काम नाही, खूप काम आहे ते. आणि कुठे आमंत्रण द्यायला गेलं ना तर दारात थांबा म्हणून थांबवतात आणि मग एक बाई येणार, पाय धुणार, मग आतमध्ये घ्यायचं आणि मग आतमध्ये गेल्यानंतर एकदम साजूक तुपामधला शिरा म्हणू नकोस, पोहे म्हणू नकोस असं म्हणून हसू लागतो. तर तेव्हा मानिनी मात्र मग काय तुमची मजाच आहे की असं बोलते. तर तेव्हा विक्रम म्हणतो मजा कुठली आली, त्या रीतीभातीमध्ये जरा आपल्याकडून काही वेगळं झालं ना तर मग जमदग्नीच होतात सगळे आणि त्यांचे रीतिरिवाज परंपरा या बाबतीत ते खूप भावनिक असतात गावाकडची मंडळी. आणि तुला सांगतो गावामध्ये ज्येष्ठ मंडळी खूप भरपूर असतात ना, प्रत्येकाला पत्रिका दिली की प्रत्येकाच्या पायाला हात लावावा लागतो, खाली वाकायचं, मग माझी कंबर गेलीच ना असं म्हणतो. आणि त्यामध्ये धनंजयने घोळ घालून ठेवलेला होता, कारण पत्रिकेवरती त्याने लिहिलेलं आहे ना धनंजय आणि फॅमिली. मग एका आजोबांनी पत्रिका बघितली आणि ते पत्रिका बघितल्यानंतर म्हणाले काय रे बाबा हे काय आहे, बापाचं आजाचं नाव वगैरे आहे का नाही, का आभाळातनं वगैरे पडला आहेस तू? आणि भडकलेले सुद्धा होते. मग काय धनंजयचा चेहरा एवढासा झालेला होता, पण ठीक आहे त्याने माफी वगैरे मागितली त्यांची. आणि हे सगळं असं असतं म्हणजे गावात आमंत्रण करणं म्हणजे प्रचंड टेन्शनचं काम असतं असं सांगतो.
तर तेव्हा मानिनी, पण ही सगळी माणसं आता लग्नामध्ये येणार म्हणजे लग्नात सुद्धा आपल्याला सगळ्या रीतीभाती पाळायला हव्यात ना असं म्हणते. तर तेव्हा विक्रम म्हणतो, म्हणजे काय आता आमंत्रण दिलं म्हटल्यानंतर तीच सगळी लोकं लग्नामध्ये येणार ना, मग सगळं काटेकोरपणे पाळायला लागतं. आणि आता माझ्या लक्षात येत आहे की दौलत मामा साखरपुड्यामध्ये जो काही भडकला होता ना त्याचं कारण हेच आहे. आपण सुद्धा काही गोष्टी आपल्या सोयीनेच केलेल्या होत्या ना, आणि आपल्या शहरामध्ये सगळं काही ठीक आहे, पण इथे गावामध्ये सगळं काही व्यवस्थित पाळावं लागतं, भयंकर टेन्शनचं काम आहे ते असं सांगतो. तर तेव्हा मानिनी, तुम्ही म्हणत आहे बाहेर तुम्हाला टेन्शन आहे आणि इथं घरामध्ये काही टेन्शन कमी नाही असं बोलते. आणि मी तुम्हाला म्हणाले होते ना, वसुताई आणि रम्या आले तेव्हा असा सुरा वगैरे घेऊन आले होते, मग मला एवढी भीती वाटली होती ना, आणि रम्या कधी काय करेल काही सांगता येत नाही असं बोलते. तर तेव्हा विक्रम, मग आता सगळं झालेलं आहे ना, तूच म्हणाली होतीस ना की मला वसुताई येऊन माझी माफी मागितली, मला मिठी वगैरे मारली आणि रम्याने तर त्या नंदिनीला केक वगैरे भरवला ना, मग आता तो सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, सगळं काही व्यवस्थितच झालेलं आहे, आता परत उगीच ते उगाळत बसू नकोस असं सांगतो. आणि आपल्या पार्थ आणि नंदिनीचं लग्न अगदी दृष्ट लागावं ना असंच होणार आहे असं बोलतो. आणि तुझ्या नवऱ्याकडे तुझं लक्षच नाही, कसा सदरा घातलेला आहे मी आणि कसा दिसत आहे ते तर सांगितलेलंच नाहीस तू असं म्हणू लागतो. तर तेव्हा मानिनी अगदी राजबिंडेच दिसत आहे तुम्ही अशी त्याची तारीफ करू लागते आणि कोणाची नजर नको लागायला असं म्हणून कानाच्या मागे चक्क काळं लावते. तर तेव्हा विक्रम हसू लागतो आणि मानिनीला आपल्या जवळ घेतो. तर त्यानंतर मित्रांनो एकदम धूमधडाक्यामध्ये आणि आनंदाच्या क्षणामध्ये पार्थला हळद लावायचा कार्यक्रम सुरू होतो आणि मानिनी पार्थला ओवाळत असते. तर इकडे जीवा ते सगळं कॅमेरामध्ये कैद करत असतो आणि त्यानंतर मानिनी पार्थला हळद लावू लागते आणि त्यानंतर मावशी पुढे येते आणि पार्थला हळद लावते आणि सर्व वातावरण एकदम आनंदमय असतं. आणि त्यानंतर पिहूसुद्धा आणि वसुंधरासुद्धा पार्थला हळद लावतात आणि त्यानंतर वसुंधरा रम्याच्या शेजारी जाऊन उभी राहते आणि रम्याला इशारा करते. तर तेव्हा रम्याच्या मनात मात्र मित्रांनो वेगळीच गोष्ट चालू असते आणि तिने ज्यावेळेस कॉफीमध्ये जायफळ घातलेलं असतं तो क्षण तिला आठवत असतो आणि तेव्हा वसुंधरा तिच्याकडे बघते आणि तू स्वतःशीच काय हसत आहेस असं तिला विचारते. तर तेव्हा रम्या, आई मला सांग, जर नवरी मुलगी हळदीसाठी आलीच नाही तर काय करतील ही लोक असं विचारते. तर तेव्हा वसुंधरा का नाही येणार ती असं म्हणते. तर तेव्हा रम्या, माझ्या जायफळने काम केलेलं आहे, म्हणजे मी तिला काल रात्री ना जायफळ घातलेली कॉफी दिलेली होती प्यायला आणि आता ती एकदम शांत गाढ झोपलेली असणार आहे असं सांगते. तर मित्रांनो इकडे बकोळा मामी नंदिनीला बघायसाठी येते. तर मित्रांनो तिला नंदिनी गाढ झोपलेली दिसते आणि मामी नंदिनीला उठवायचा प्रयत्न करू लागते. तर इकडे वसुंधरा रागाला येते आणि मला न विचारता तू असले उद्योग का करतेस असं रम्याला विचारते. तर इकडे मामी नंदिनीला उठवायचा प्रयत्न करतच असते आणि नंदिनी उठ, आज हळद आहे ना तुझी असं बोलत असते. तर तेव्हा मित्रांनो नंदिनी जागी होते आणि काय झालं मामी असं विचारते आणि आजूबाजूला बघते आणि तिला धक्काच बसतो. आणि तेव्हा नंदिनी मामी किती वाजले असं विचारते. तर तेव्हा बकुळा मामी नऊ वाजले आहेत असं सांगते. तर तेव्हा नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि नऊ वाजले आहेत का, आणि तुम्ही मला कोणी का नाही उठवलं, मी एवढा वेळ कधीसुद्धा झोपत नाही, नेहमी लवकरच उठते मी असं म्हणून घाबरू लागते. तर तेव्हा मामी नंदिनीला शांत करायचा प्रयत्न करू लागते आणि नंदिनी बाळा शांत हो, तू पटापट आवरून घे, नवऱ्या मुलाकडची उष्टी हळद कधीसुद्धा येईल असं सांगते. तर तेव्हा नंदिनी अरे बापरे, पण मामी माझ्यावरती कोणी चिडलं वगैरे नाही ना असं विचारते. तर तेव्हा मामी आजी चिडल्या आहेत थोड्या, पण आम्ही सांभाळून घेऊ, तू पटापट आवर असं सांगते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा तिथून तयारी करायसाठी धावत जाते. तर मित्रांनो इकडे मानिनी खूपच एक्सायटेड झालेली असते आणि सगळ्यांनी पटापट हळद लावून घ्या, कारण उष्टी हळद घेऊन जायची आहे ना नवऱ्या मुलीकडे असं म्हणते. तर तेव्हा मात्र इकडे रम्या वसुंधराला म्हणते पार्थची उष्टी हळद तर मलाच लागणार आणि पार्थला हळद लावायसाठी पुढे जाते आणि तेव्हा मात्र पार्थला हळद लावायसाठी आनंदित झालेली असते आणि त्यानंतर पार्थला हळद लावू लागते. आणि पार्थला हळद लावत असताना मित्रांनो हळूच ती एका हाताने पार्थच्या गालावरची हळद आपल्या हातामध्ये काढून घेते आणि ती गोष्ट मात्र वसुंधराला दिसते. तर त्यानंतर रम्या आपल्या हाताकडे एकसारखी बघतच असते आणि तिथून बाजूला बाजूला जाऊ लागते आणि बाजूला जाऊन एकटीच उभी राहते आणि तुझी उष्टी हळद मलाच लागणार पार्थ, आणि तुला वाटत नसेल पण यावर माझा हक्क आहे, फक्त माझाच हक्क आहे असं म्हणून ती उष्टी हळद आपल्या गालाला लावणारच असते. इतक्यात सावनी येऊन तिचा हात पकडते आणि रम्याला म्हणू लागते, काय ग उतावळी नवरी, गुडघ्याला बाशिंग नाही तर गालाला हळद लावून लग्न करायला निघाली आहेस का तू, आणि जर स्वतःच हळद लावशील ना तर हळदीची मजा कशी येईल असा प्रश्न करते. तर तेव्हा रम्या मात्र हसत तिच्याकडे बघू लागते आणि सावनी दीदी असं म्हणून तिला मिठीच मारते आणि कशी आहेस तू असं तिला विचारते. तर तेव्हा सावनी मी एकदम टकाटक आहे असं बोलते आणि तुझं काय आहे, वसू मावशीकडून मला सगळं काही कळत असतं आणि हे काय नवीन नखरे सुरू केले आहेस तू, दिवसभर रडत काय बसत असतेस, स्वतःला काय त्रास करून घेत असतेस, काय चाललेलं आहे तुझं, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, प्रेमात स्वतः कधीसुद्धा जखमी व्हायचं नाही तर समोरच्यावरती घाव घालायचा असं सांगते. तर तेव्हा रम्या पण त्याने काय होणार आहे, माझा पार्थ मला मिळेल का आणि माझं सुख मला मिळू शकेल का असं विचारते. तर तेव्हा सावनी तुझं सुख तुझ्याच हातात आहे ना, मला काय वाटत आहे माहिती आहे का, आपला आनंद आपलं सुख हे आपल्याच मुठीत असतं, पण आपण काय करतो समोरच्याच्या सुखामध्ये आपला आनंद शोधायला जातो आणि मग तेव्हा खरा प्रॉब्लेम होतो आणि तुझं पार्थवती प्रेम आहे ना, मग लाचार होऊ नकोस, प्रेमाची भीक कसली मागत आहेस, मिळव त्याला असं म्हणते. तर तेव्हा रम्या पण कसं सावनी दीदी असं विचारते. तर तेव्हा सावनी ते सुद्धा मीच सांगू का, सगळ्यात अगोदर हे काय आहे, असल्या छोट्या छोट्या गोष्टींच्या मध्ये समाधान मानणं सोडून दे असं सांगते. तर तेव्हा रम्या म्हणजे काय असं तिला विचारते. तर तेव्हा सावनी म्हणजे ही हळद आहे ना, ही पार्थची हळद तू लपून छपून स्वतःच्या गालाला लावणार, पण तिथे वाजत गाजत अगदी कौतुकाने त्या नंदिनीला हळद लावणार आहेत असं सांगू लागते. तर तेव्हा रम्याला धक्काच बसतो. तर तेव्हा सावनी पण जर समजा ही उष्टी हळद नंदिनीपर्यंत पोचलीच नाही तर काय होईल असं म्हणते. तर तेव्हा रम्या आनंदित होते आणि सावनी दीदी हे शक्य आहे का असं विचारते. तर तेव्हा सावनी शक्य आहे ना, जर समजा पार्थच्या उष्ट्या हळदीचा बाऊल जर धक्का लागून पडला ना तर असं म्हणते. आणि पार्थची उष्टी हळद तुला लागू किंवा न लागो पण नंदिनीला हळद लागता कामा नये असं सांगते. तर तेव्हा रम्या आनंदित होते आणि किती छान आयडिया आहे ही, आणि ही आयडिया मला का नाही सुचली असं बोलू लागते. तर तेव्हा सावनी तुला सुचायलाच हवी होती, पण त्यासाठी एक ब्रेकअप, एक डिवोर्स आणि एक मोडलेल्या लग्नाची गरज आहे असं बोलते. आणि ठीक आहे तू भीड, मी आहे तुझ्या पाठीशी असं म्हणते आणि पार्थकडे बघते. तर तेव्हा मानिनी उष्ट्या हळदीचा बाऊल घेऊन येत असते. तर तेव्हा सावनी रम्याला सांगते आणि ते बघ पार्थची आई उष्टी हळद घेऊन येत आहे. तर तेव्हा रम्या ती बघते आणि सावनी ऑल the best असं सांगते आणि तिथून बाजूला जाऊन आडोशाला उभे राहते. तर तेव्हा मानिनी उष्टी हळद घेऊन रम्याच्या समोरून पुढे जाते. तर तेव्हा सावनी रम्याला इशारा करते आणि तेव्हा रम्या मानिनीच्या मागे मागे चालू लागते. आणि मित्रांनो मानिनी थोडं पुढे गेल्यानंतर रम्या आजूबाजूला बघून संधी शोधत असते. तर नेमकं मित्रांनो मानिनीच्या समोरून काव्या चालत येत असते आणि इतक्यात मागून रम्या मानिनीला धक्का देते आणि तेव्हा मानिनीच्या हातामधला बाऊल उडतो आणि समोरून येत असलेली काव्या तो बाऊल वरच्यावरती झेलते आणि मित्रांनो त्यामधली उष्टी हळद काव्याच्या अंगावरती सुद्धा पडते. तर तेव्हा मानिनी thank you Kavya असं तिला म्हणू लागते आणि मागे वळून बघते तर रम्या तिथं उभी असते. तर तेव्हा मानिनी रम्यावरती चिडते आणि रम्या लक्ष कुठं असतं तुझं, उष्टी हळद होती ना ती असं म्हणते आणि हा बाऊल तिने पकडला म्हणून असं बोलत असते. तर तेव्हा रम्या सॉरी मामी, साडी अडकली ना माझी, त्यामुळे माझा तोल गेला असं सांगते. तर तेव्हा मानिनी लक्ष दे ग रम्या असं तिच्यावरती परत भडकते आणि काव्याकडून तो बाऊल परत घेते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा मात्र काव्या काळजीत पडलेली असते आणि तिला या गोष्टींचा अर्थच लागत नसतो.
आणि ती विचार करत असते की पार्थची उष्टी हळद तिला कशी काय लागली. तर इकडे मात्र मित्रांनो नंदिनी हळदीची तयारी करून पाटावरती येऊन बसते आणि तिच्यासमोर काव्या आणि आरू दोन्ही सुद्धा नाच करू लागतात आणि गुलाबाची कळी बघा हळदीने माखली या गाण्यावरती धमाल डान्स करू लागतात आणि त्यानंतर नंदिनीच्या मागे येऊन सुद्धा डान्स करू लागतात आणि नंदिनी मात्र वाकून पार्थला शोधत असते आणि चक्क तेव्हा पार्थ तिकडून चालत येत असताना तिला दिसतो आणि तेव्हा अचानकपणे सर्वजणी तिथून गायब झालेले असतात आणि पार्थ तिच्याजवळ येतो आणि आपल्या हाताची हळद तिला दाखवतो आणि आपल्या हातानेच तिच्या हाताला सुद्धा हळद लावतो आणि त्यानंतर आपल्या गालाची हळद काढून तिच्या गालाला लावतो. तर इतक्यात मात्र मित्रांनो मागून येऊन काव्या नंदिनीला हलवते आणि तेव्हा नंदिनी स्वप्नामधून बाहेर येते आणि त्यानंतर काव्या नंदिनीला सुद्धा आपल्यासोबत नाचायला घेऊन जाते आणि तेव्हा नंदिनी सुद्धा त्या सगळ्यांच्या बरोबर नाचू लागते आणि त्यानंतर काव्या तिथून निघून बाजूला जाते. तर इकडे यांचा सुद्धा नाच पूर्ण होतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा काव्याला बघतो आणि पॅनिक होऊ लागतो आणि हे काय आहे, तुला तर ऑलरेडी हळद लागलेली आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा काव्या पार्थची उष्टी हळद लागलेली आहे असं सांगून जाते. तर तेव्हा जीवा दादाची उष्टी हळद आणि तुला कशी काय लागली असं तिला विचारतो. तर मित्रांनो त्यानंतर काव्या नंदिनीकडे जाते आणि मला रम्याची लक्षणं काही ठीक दिसत नाहीत असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी असं काही सुद्धा नाही, ती तिच्या मनामधलं सगळं काही मागं सोडून आलेली आहे ना असं बोलते. आणि मला एक गोष्ट सांग, तुझं एखाद्या मुलावरती प्रेम आहे आणि जर तुझं त्याच्याशी लग्न नाही होऊ शकत तर तू राहशील का एवढी शांत असं विचारते. तर तेव्हा काव्या आमचं दोघांचं सुद्धा एकमेकांच्या वरती प्रेम आहे आणि तरीसुद्धा आमचं लग्न नाही झालं ना तर मी नाही होऊ शकणार शांत असं बोलते. तर ते ऐकल्यानंतर मात्र नंदिनी आणि शारदाला सुद्धा धक्काच बसतो. तर तेव्हा काव्या माझं गट फिलिंग मला सांगत आहे की रम्याकडे आपण व्यवस्थित लक्ष ठेवायला हवं. तर ही गोष्ट सुद्धा मित्रांनो रम्या बाजूला उभा राहून ऐकत असते. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला नक्कीच विसरू नका.